सर्वांना संधी मिळण्यासाठी भाजपाने आगामी निवडणुका स्वबळावर लढवल्या पाहिजे, असं वक्तव्य माजी शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर शहरात आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते.
की आपल्याला रिझल्ट ओरिएंटेड काम करणारे कार्यकर्ते लागतात. कारण मी वारंवार अतुलजींना बोलत असताना मी म्हणतो की खरं भाजपचे दोन अध्यक्ष केले पाहिजे, एक संघटनात्मक अध्यक्ष, एक इव्हेंटचा अध्यक्ष. इव्हेंटचा अध्यक्ष याच्यासाठी की एवढे वेगवेगळे इव्हेंट येतात. मोदी साहेबांचे आता 11 वर्ष पूर्ण झाले, त्याचे कार्यक्रम, चौपाल बैठक, ही बैठक, ते बैठक, ते डेकोरेशन, त्याची पब्लिसिटी, या दुनियाभरचे काम आहे. शिवाजीला म्हणजे सगळ्यात जास्त सरचिटणीसांना त्रास मी दिलेला आहे. त्यामुळे हे अनेक असे वेगवेगळे कार्यक्रम येत असतात. पण मला आपल्याला विनंती आहे की जे चांगले काम करणारे, जे पक्षाशी लॉयल असलेले, व्यक्तीच्या पेक्षा पक्षाशी लॉयल असलेले अशा कार्यकर्त्यांना आपण येणाऱ्या काळामध्ये संधी द्यावी. मी अध्यक्ष म्हणून सांगतो की मी तुमच्या कुठल्याही कार्यकारिणीमध्ये माझा हस्तक्षेप नसेल. मी कुठल्याही लोकांना जबरदस्ती तुमच्या पुढे माझा हा कार्यकर्ता म्हणून याला तुम्ही प्रोजेक्ट करा असं म्हणणार नाही. पण प्रत्येक कार्यकर्त्याचं व्हॅल्युएशन जे काम करण्याचं असतं ते मी तुम्हाला सांगेन की खरं काय आहे, काय म्हणजे कोण काम करणार आहे, कोण गोळी देणार आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. पण शेवटी कसं आहे, शेवटी संघटना चालवायची आपल्याला. हे करत असताना हा डोलारा उभं करायचा, एवढं मोठी आज संघटना वाढली, आपण जवळपास सगळ्या बूथवर बूथ अध्यक्ष प्लस 11 कार्यकर्ते याची सगळी मांडणी आपण केलेली आहे. पक्ष इतकं काम करून घेतोय आपल्याकडनं, त्यामुळे तुम्हाला खूप चांगली संधी आहे, पक्ष कळण्यासाठी पण संधी आहे. शहरात आपण महानगरपालिका 4 महिन्यावर येऊन ठेपलेले आहेत. आपण सगळे मिळून, एकत्र मिळून, एकजूट होऊन आपण महानगरपालिका ही निवडणूक आपला महापौर बसवला पाहिजे अशा प्रकारची संकल्पना आपण आजच्या दिवशी घेऊ. पण हे करत असताना मी आपल्या सगळ्यांना व्यासपीठावरच्या लोकांना विनंती करणार आहे. सावे साहेबांना आता मंत्री असल्यामुळे त्यांना थोडंसं अडचण आहे.
सध्याच्या आता जे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष आहेत ते पूर्ण करतील.
एक लक्षात घ्या, तुम्ही भारतीय जनता पार्टीचा मी अध्यक्ष होतो म्हणजे सर्वस्वी मीच होतो असं नव्हतं. त्याला एक कमिटी असते आमची, आम्ही प्रमुख लोक, त्याच्यात आता डॉक्टर कराड असतील, अतुल सावे असतील, बापू घडामोडे असतील, प्रदेशाचे पदाधिकारी असतील, हे सगळे मिळून आम्ही तो निर्णय घेत असतो. फक्त एक कार्यकर्त्यांची जी भावना आहे, आता इथे बसलेले जे कार्यकर्ते आहेत यांनी खूप मेहनत घेतलेली आहे विधानसभा लोकसभेसाठी, पण यांच्या निवडणुकीत आम्ही मदत केली पाहिजे ना त्यांना. त्यांना नगरसेवक करणं हे आमचं काम आहे ना. आता आम्ही नगरसेवक लोक विधानसभा लढणार, आम्ही लोकसभा लढणार आणि यांना युतीत लढा म्हणणार, हे बरोबर नाही ना. ह्यांना एक संधी मिळाली पाहिजे, त्यांनाही लोकसभा महानगरपालिकेत प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीची ताकद ही पूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर आपण पाहिलेली आहे की नंबर 1चा पक्ष आहे.
आता अजून 10 10 50 जागा लढल्या असत्या तर आमचे पूर्ण बहुमत विधानसभेत आलं असतं. अशा प्रकारची ताकद असताना आम्ही का युतीत लढायचं? स्थानिक कार्यकर्त्यांनी लढलं पाहिजे. आम्ही भाजपच्या कमळावर लढू ना. आणि भारतीय जनता पार्टीला आणि कमळाला मानणारा फार मोठा मतदार या जिल्ह्यामध्ये आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही आता या 6 महिन्यात जवळपास 1,75,000 सर्वसामान्य सदस्य नोंदवलेले आहेत त्या विधानसभेमध्ये. 1.75 लाख हे आमचे मतदार आहेत. 1.75 लाख मतदानाची शिदोरी घेऊन आम्ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत जाणार आहोत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही का युतीत लढायचं? आमच्या कार्यकर्त्यांनी एवढे नोंदवलेले सदस्य, आम्ही लढतो.